छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामधील घटनांपैकी महाराजांच्या शौर्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजूबाजूला तब्बल 1 लाखाचं सैन्य असताना लाल महालाच्या आत घुसून शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं कापली होती. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी शाहिस्तेखान पुण्यात येऊन थांबला होता. पुण्याच्या लाल महालामध्ये बसून शाहिस्तेखान शिवाजी महाराजांवरती वेगवेगळ्या मोहिमा काढत होता. 1661च्या जानेवारी महिन्यामध्ये शाहिस्तेखानाला कारतलब खानाला शिवाजी महाराजांच्या ताब्यात असलेले कोकणाच्या मोहिमेवर पाठवले. या मोहिमेत कारतलब खानाबरोबर एक मराठी स्त्री सरदार होती. त्या स्त्रीचं नाव होतं रायबागन. पुढे या स्त्रीच्या सल्ल्यानंच कारतलब खान महाराजांच्या तावडीतून सुटला होता. या इतिहासामुळे सगळ्यांना प्रश्न पडतो की ही रायबागन होती तरी कोण? ती मोगलांच्या सैन्यामध्ये कशी सामील झाली? तिला शाहिस्तेखानाच्या फौजेमध्ये सरदार म्हणून का नेमण्यात आलं होतं? इसवी सन 1658मध्ये औरंगजेबानं स्वतःच्याच बापाविरुद्ध बंड पुकारला होता. त्याच्या सोबतीला बरेच राजपूत सरदार होते. तेव्हा मोगल साम्राज्याचे दोन गट पडले. एक दारा शिकोहचा तर दुसरा औरंगजेबाचा. औरंगजेबाच्या बाजूनं माहूरच्या उदाजीराव यांचा मुलगा जगजीवन हा पण लढत होता. आग्र्याजवळ चहूगड येथे दारा आणि औरंगजेब यांच्यामध्ये लढाई झाली. या लढाईमध्ये जगजीवन मारला गेला. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या सैन्याचं नेतृत्व एका स्त्रीनं केलं. त्या सैन्यात लढणाऱ्या त्या एकमेव स्त्रीला औरंगजेबानं पाहिलं. तिच्या त्या असामान्य शौर्यानं औरंगजेब स्वतः प्रभावित झाला. त्या लढाईमध्ये औरंगजेबाचा विजय झाला. त्या लढणाऱ्या स्त्रीचा लौकिक सर्वत्र पसरला. औरंगजेबानं स्वतःला रितसर गादीवर बसवून घेतल्यानंतर त्या स्त्रीला बोलावण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे ती स्त्री दरबारामध्ये हजर झाली. तेव्हा असे माहीत झाले की ती माहूरची मोगल सरदार उदाजीराव यांची पत्नी होती. तिचे नाव सावित्रीबाई. डोळ्यासमोर आपल्या मुलाचा मृत्यू झालेला बघून देखील खचून न जाता ती प्राणपणानं लढली होती. औरंगजेबानं तिचं शौर्य आणि पराक्रम पाहून तिला रायबागन हा किताब बहाल केला. रायबागन म्हणजे राज्याची वाघीण. इसवी सन 1595मध्ये अकबरानं माहूर किल्ला ताब्यात घेतला. त्यावेळी तिथे इंद्रजित नावाचा राजपूत जमीनदार होता. अकबरानं त्याच्याकडून किल्लेदारी आणि जमीनदारी काढून घेतली आणि ती राजे उदाजीरामा यांना दिली. राजे उदाजीरामांच्या मृत्यूनंतर सावित्रीबाई अल्पवयीन असलेल्या जगजीवन रावाच्या नावानं शहाजहानकडनं जहागिरी मागून घेतली.
त्या जहागिरीसाठी हरचंदरायांनी माहूरवरती आक्रमण केले. त्यावेळी स्वतः सावित्रीबाईंनी त्याचा प्रतिकार केला. स्वतः भाला हातात घेऊन ती लढण्यास सज्ज झाली. तिनं तिच्या सैन्याला लढण्याचे आव्हान केले. तुमच्या बहिणीची लाज राखा असे म्हणून तिनं सैन्याला उत्तेजित केले. मोठी लढाई झाली. त्या लढाईमध्ये स्वतः सावित्रीदेवी लढली. तिनं हरचंदरायाचा पराभव केला. ही घटना इसवी सन 1632 ते 1637 या दरम्यान घडली. या घटनेमुळे सावित्रीबाईच्या शौर्याची आणि पराक्रमाची खबर सर्वत्र पसरली. जगजीवनच्या मृत्यूनंतर आपला नातू बाबूराव याला हाताशी घेऊन सावित्रीबाई स्वतः जहागिरी सांभाळू लागल्या. पुढे औरंगजेबानं आपला मामा शाहिस्ते खान याला दख्खनचा सुभेदार नेमले. shivajimaharaj पन्हाळगडाच्या वेढ्यात अडकलेले असताना त्यांनी पुढे सुपे, चाकण, इंदापूर असे बरेच प्रदेश काबीज केले. यावेळी शाहिस्तेखानाला मदत करण्यासाठी रायबागन पुण्याला पाठवण्यात आले होते. shivajimaharaj पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटून आले. त्यानंतर शाहिस्तेखानानं कारतलब खानाबरोबर कल्याण, भिवंडी, पनवेल या ठिकाणी मोठ्या फौजेनिशी पाठवल्या. 2 फेब्रुवारी 1661ला उंबरखिंडीमध्ये मोगली सैन्यावरती तुटून पडत मराठ्यांनी त्यांचा धुवा उडवला. यावेळी मोगली सैन्यामध्ये रायबागनसुद्धा लढत होती. मराठ्यांसोबत लढण्यात काहीही अर्थ नाही हे जाणून रायबागननं कारतलब खानाला शिवाजी महाराजांना शरण जाण्याचा सल्ला दिला. उंबरखिंडीमध्ये मोगलांचा दारुण पराभव झाला. शेवटी नाईलाजानं कारतलब खान आपली मोगली फौज घेऊन शरण आला. पुढे काही दिवसांनी इसवी सन 1663मध्ये शिवाजी महाराजांनी लाल महालावरती हल्ला केला. त्याप्रसंगी शाहिस्तेखानाची बोटे कापली गेली. या प्रसंगाच्या वेळी रायबागनसुद्धा शाहिस्तेखानाच्या फौजेतच होती. 3 महिन्यानंतर शाहिस्तेखान पुणे सोडून पळून गेला. त्याला बंगालमध्ये पाठवण्यात आले. रायबागनला मराठ्यांच्या कारवाया थांबवण्यासाठी पुढील प्रदेशातच नेमण्यात आले. इसवी सन 1664मध्ये महाराजांनी पहिल्यांदा सुरतवरती छापा टाकला. त्यावेळी मराठ्यांमध्ये आणि रायबागनच्या सैन्यामध्ये चकमक झाली. या चकमकीमध्ये रायबागनचा पराभव झाला. रायबागनला कैद करण्यात आलं. परंतु शत्रूच्या घरातली स्त्री असली तरी तिचा सन्मान करणं ही आपल्या महाराजांची संस्कृती होती. म्हणून शिवाजी महाराजांनी तिच्या पराक्रमाचं कौतुक करून तिला मनसबदारीचा मान देऊन गौरव करून पुन्हा परत पाठवले. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.